नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या पालखी सोहळ्यामधील दिंड्यांमधील वारकरी बांधवांचं आरोग्य जपण्याकरता भाजपा पुणे शहर उपाध्यक्ष प्रभाग क्रमांक सव्वीसचे लोकप्रिय जनसेवक जीवनबापू जाधव यांच्याकडून भव्य जागतिक योग दिवस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महादेववाडी रोड जाधवमाळा येथील विघ्नहर्ता पॅलेस या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमात योगगुरू अनंत महाराज झांबरे यांनी मानवी जीवनात योगाचे महत्त्व सांगत वारकरी बांधवांना योगाचे धडे दिले. यावेळी आपला माणूस नगरसेवक मारुती आबा तुपे, सुनील डांगमाळी, रणदिवे सर, सागर महाराज बोराटे, संजय भुजबळ, बाप्पू मिरेकर, नागेश जगताप, अभिजित सातव, गणेश काळे, गणेश जाधव, प्रतीक जाधव, बाप्पू बधे, मांडवे पंचक्रोशी दिंडीतील सर्व वारकरी बंधू भगिनींनी योगासने करत या कार्यक्रमात आपला सहभाग नोंदवला. पाहूया या कार्यक्रमाची एक झलक.
सांगतो, नैसर्गिक श्वसनातून जो ऑक्सिजन मिळतो त्याच्या अठरा पट, वीस पट, पंचवीस पट ऑक्सिजन शरीराला मिळतो आणि प्रत्येक पेशी ऍक्टिव्ह झाली. अहो पाच मिनिट केला तर असं सावकारतंय. हे करून बघा, करून बघा. जे असे मरी गेलेले आहेत ना, मरगाळलेले, त्यांनी हा प्राणायाम जास्त करा, पण सर्वांनी करा. किती करायचा? पाच मिनिट.